शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांची SIT मार्फत चौकशी करण्याची पंकज साळुंखे यांची मागणी. dhule जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रगती पॅनलचा दणदणीत विजय. महाराष्ट्र बालरोग तज्ज्ञ संघटनेच्या खानदेशकॉन बालरोग परिषदेचा स्वर्णस्पर्श रिसॉर्ट येथे समारोप. सुलतानिया गार्डन विकसित करण्याच्या कामाचं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते उद्घाटन. आणि सद्गुरू कबीर नवोदय यात्रेचं धुळ्यात 22 एप्रिलला आगमन, शोभायात्रेसह होणार विविध कार्यक्रम. बोगस शालार्थ आयडीचा पर्दाफाश करण्यासाठी निवृत्त उपसंचालक नितीन उपासनी, नितीन बच्छाव आणि लिंगपिसाट शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे आणि यंत्रणेची SIT मार्फत चौकशी करण्याची मागणी Republican Party of India Athawale गटाच्या मराठा आघाडीचे राष्ट्रीय महामंत्री पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत केली. चौकशी न केल्यास जनआंदोलन उभारण्याचा इशाराही साळुंखे यांनी दिला आहे. dhule येथील माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील बोगस मान्यतांची उपासनी यांनी चौकशी केली. त्यात 120 बोगस मान्यता असल्याचं तसेच 80पेक्षा अधिक बोगस शालार्थ ID असल्याचं समोर आलं. उपासनी यांनी हे प्रकरण दाबण्यासाठी तत्कालीन शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांच्याशी हातमिळवणी केली. अहिरे यांनी यात कोट्यवधी रुपयांचा मलिदा घेतला. निवृत्तीनंतर देखील उपासनी प्यारेलाल उपसंचालक कार्यालय चालवित आहेत. त्यांच्या माध्यमातून बॅकडेटेड स्वाक्षरी करून बोगस शालार्थ ID देत आहेत. उपासनीला शिक्षणाधिकारी कार्यालयातील पंचभाईसारखे काही जण सहकार्य करीत आहेत. अर्थात हे सर्व रॅकेट आहे. शिवाय महिला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची लैंगिक पिळवणूक देखील केली जात आहे. अशा भ्रष्ट व लिंगपिसाटांचा शोध घेण्यासाठी स्वतंत्र SIT नियुक्ती करण्यात यावी. यात शासकीय अधिकाऱ्यांबरोबरच अशासकीय सदस्यांचा देखील समावेश करण्यात यावा, जेणेकरून चौकशी प्रक्रिया पारदर्शक होईल. चौकशी दरम्यान शासनाला आपल्याकडे असलेले भक्कम पुरावे देखील देणार असल्याचं साळुंखे यांनी स्पष्ट केलं.
सध्या महाराष्ट्र राज्यात खूप मोठ्या प्रमाणात गाजत असलेला शालेय शिक्षण विभागातला भ्रष्टाचारासंदर्भातली आपण आज पत्रकार परिषदेनिमित्त आपण इथे सगळे जमलेलो आहोत. तर विषय असा आहे की आता मध्यंतरी काही दिवसांपूर्वी नागपूर येथे साधारणतः 200 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार शालेय शिक्षण विभागात झाला अशी बातमी आपण प्रसारमाध्यमांच्याद्वारे ऐकली.
वृत्तपत्रांच्याद्वारे देखील एक आपण वाचलीत. तर त्यातलाच प्रकार म्हणजे नाशिक विभाग. आज जर पूर्ण महाराष्ट्र राज्यात बघायला गेलं तर 8 शालेय शिक्षण विभाग आहेत, 8 उपसंचालक आहेत. या 8ही विभागांपैकी सगळ्यात करप्टेड आणि सगळ्यात बोगस विभाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ज्याची ओळख असेल तो म्हणजे नाशिक शालेय शिक्षण विभाग. या नाशिक शालेय शिक्षण विभागामध्ये dhule, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर अशा 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. आता या 5 जिल्ह्यांमध्ये मेन आजपर्यंत कमीत कमी 450हून अधिक बोगस शिक्षक येथे कार्यरत आहेत. या बोगस शिक्षकांना मान्यता देणारे उदाहरणार्थ म्हणून प्रवीण वसंत अहिरे 2018पासून, त्यानंतर नितीन उपासनी, नितीन बच्छाव, तुकाराम सुपे यांच्यासारखे भरपूर जे जे मोठमोठे अजून शिक्षणाधिकारी होऊन गेले त्यांनी दिलेले आहेत. परंतु आता इथे विषय जो मेन आपला आहे तो प्रवीण वसंत अहिरे याने 2018-19पासूनच्या ज्या मान्यता दिलेल्या आहेत आणि त्याला शालार्थ ID Nitin Upasani, Nitin Bachhav यांनी जे दिलेले आहेत, तर आता आमची मागणी एक आहे की बुवा ह्या ज्या सगळ्या बोगस वैयक्तिक मान्यता आहेत, बोगस शालार्थ आहेत वेतन काढण्यासाठीच्या संदर्भातले, तर या सगळ्यांची मान्य उच्च न्यायालय, मान्य सर्वोच्च न्यायालय खंडपीठातील निवृत्त न्यायाधीश जे असतील यांची न्यायाधीशांची एक चौकशी समिती गठीत करावी SITमध्ये. SIT चौकशीमध्ये यांना सामील करावं आणि या चौकशीच्या मार्फत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. चौकशी करताना प्रवीण वसंत अहिरेने आजपर्यंत dhule जिल्ह्यात जितक्या मान्यता दिलेल्या आहेत त्या सगळ्या शाळांचे कॅम्प ऑर्गनाईज करा तुम्ही. त्या कॅम्पमध्ये तुम्ही सगळ्या जे <coughs> कर्मचारी आहेत तुम्ही त्यांना बोलवा, त्यांचे सगळे ओरिजिनल दस्तावेज तपासा आणि दस्तावेज तपासल्यानंतर ज्या उपसंचालकांनी यांना शालार्थ दिलेला आहे त्यांच्या उपसंचालकांवर आणि ज्यांना बनावट मान्यता दिलेली आहे अशा शिक्षणाधिकाऱ्यांवर सरळ गुन्हा दाखल करायला हवा, ही मागणी आहे. त्यानंतर मी मागे एक वर्षापूर्वीच तक्रार केलेली होती अशी या संदर्भात शालेय शिक्षण मंत्र्यांकडे की 120 बोगस मान्यता या आपल्या dhule जिल्ह्यात, मगाशीच मी 450चा आकडा जो बोललो हा तुम्हाला मी आजपर्यंतचा आकडा बोललो, परंतु 2018पासून तर आतापर्यंतचा जर आपण अभ्यास केला, कारण की मध्यंतरी नाशिक शालेय शिक्षण विभागाचे तत्कालीन उपसंचालक नितीन उपासनी म्हणून हे आले होते आणि ते टेम्पो भरून कागदपत्र घेऊन गेले इथून आणि भरून गेल्यानंतर साधारणतः त्यात 120 बोगस मान्यता होता आणि 80 बनावट शालार्थ ID होते. त्या नितीन उपासनी महोदयांनी कुशाल प्रत्येक संस्थाचालकाला बोलावून घेऊन त्यांच्याकडून आर्थिक संगनमत करून ती फाईल बंद केली. आणि आताच एक 3 दिवसापूर्वीच म्हणजे परवाच्याच दिवशी शिक्षण तत्कालीन उपसंचालक <coughs> शिक्षण उपसंचालक जो नितीन उपासनी याला मालेगाव पोलिसांनी बोलवलं होतं तपासणीसाठी. त्याने सांगितलं की 2016ला मी तिथं कार्यरतच नव्हतो, 2006च्या माझ्या नाहीच आहेत. परंतु जर 2016 नंतरचा हा बंदा जेव्हापासून शिक्षण उपसंचालक म्हणून बसलेला होता त्याच्या कार्यकाळातल्या जर साया आपण तपासल्या, त्याच्या कार्यकाळातल्या सगळ्या नियुक्त्या तपासल्या, त्याच्या कार्यकाळातले शालार्थ तपासले तर त्याच्यात निश्चित आपल्याला घोळ सापडेल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवीण वसंत अहिरे की आज हा याच्यावर 376 सारखे सब गंभीर गुन्हे दाखल असताना आज नंदुरबारसारख्या शहराचं याला शिक्षणाधिकारी पद याला बहाल केलेलं आहे. तर मान्य शालेय शिक्षण मंत्री महोदयांना माझी मागणी हीच आहे किंवा <coughs> यालासुद्धा तुम्ही तिथून तात्काळ शिक्षणाधिकारी पदावरून तुम्ही याला निलंबित करा. <coughs> आणि शिक्षण मंत्र्यांनी यांना प्रवीण वसंत अहिरे यांना निलंबित केलं पाहिजे. नितीन उपासनी जो आहे तर याचीसुद्धा डिपार्टमेंटल SIT मार्फत चौकशी केली पाहिजे. आणि नितीन बच्छावचीसुद्धा आज नाशिकला जे महोदय माध्यमिकचे शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहेत, त्यांच्यावर देखील आत्ता मध्यंतरी सटाणा येथे गुन्हा दाखल झाला होता अशाच बोगस प्रकरणामध्ये. तर हे असे सगळे प्रकरणं एकत्रित करून यांच्यावर कठोर कार्यवाही कायमस्वरूपीची करायला हवी, हीच मागणी रिपब्लिकन पक्षाची आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रगती पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे. क्युमाइन क्लब समोरील बाबासाहेब कोतवाल सभागृहात सोमवारी मतमोजणी झाली. विजयानंतर प्रगती पॅनलचे विजयी उमेदवार आणि समर्थकांनी डीजेच्या तालावर जल्लोष साजरा केला. विजयी उमेदवारांना हार घालून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. महिला सभासदांचा देखील या जल्लोषात सहभाग होता. dhule जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणूक 2025-30साठी रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी शहरातील महाराणा प्रताप हायस्कूल येथील प्रांगणात मतदान घेण्यात आलं होतं. सकाळपासूनच मतदानाला सभासदांचा उदंड असा प्रतिसाद लाभला. निवडणुकीत प्रगती पॅनलच्या माध्यमातून शिट्टी या चिन्हावर सर्वसाधारण गटातून प्रवीण वासुदेव कुमावत, भरत गुलाब देसले, धनराज अभिमान पाटील, महेंद्र बाळू पाटील, संजय कुमार दगा पाटील, अविनाश सोमा बैसाने, उज्ज्वल भटू भांबरे, कल्पेश रघुनाथ माळी, सुशील पोपटराव सोनवणे, भाग्यश्री कोमलसिंग सोलंकी हे उमेदवार होते. त्याचबरोबर महिला राखीव गटातून गौरी प्रकाश बेहरे, मनीषा राधेश्याम सोनवणे व इतर मागासवर्गीय प्रवर्गातून सुधीर भटू भांबरे हे प्रगती पॅनलच्या माध्यमातून उमेदवार होते. या निवडणुकीत प्रगती पॅनलचा विजय निश्चित मानला जात होता. हा अंदाज तंतोतंत खरा ठरला.
संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या संदर्भातला आज ऐतिहासिक निर्णय लागलेला आहे. या पॅनलने निवडलेल्या 15 जागांपैकी आधीच 2 जागा बिनविरोध झालेल्या होत्या. उर्वरित 13 जागा या भरगच्च मताने निवडून आलेल्या आहे. गेल्या 5 वर्षाच्या विकासाच्या कामावर परत एकदा प्रगती पॅनलला सर्वांनी आशीर्वाद दिलेला आहे. आमचे जे वरिष्ठ असतील, आमचे गटनेते असतील, तसेच आमचे वरिष्ठ मतदार असतील, यांनी एकदा आम्हाला परत पाठबळ दिलेलं आहे, त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. त्या जोरावर येत्या पंचवार्षिक सुद्धा एकदम चांगला व्यवहार करून सभासदांना चांगला न्याय देण्याचं काम हे प्रगती पॅनल करेल आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सदिच्छेने हा पॅनल निवडून आलेला आहे. आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. 5 वर्षात व्याजदर कसा कमी करता येईल, तसंच आस्थापनेचा खर्च कसा कमी करता येईल या अनुषंगाने आम्ही काम करणार आहे आणि कर्मचाऱ्यांना, सभासदांना कसा न्याय देता येईल हा आमचा अजेंडा असणार आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र बालरोग तज्ज्ञ संघटनेतर्फे दिनांक 19 ते 20 एप्रिल दरम्यान खानदेशकॉन बालरोग तज्ज्ञ परिषद घेण्यात आली. dhule शहराजवळील स्वर्णस्पर्श रिसॉर्ट येथे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. परिषदेत राज्यातील विविध जिल्ह्यातील तसेच खानदेशातून सुमारे 150हून अधिक बालरोग तज्ज्ञ सहभागी झाले होते. पहिल्या दिवशी लसींच्या संदर्भात विविध सत्र पार पडले. यात मार्गदर्शनपर व्याख्यानासह परिसंवाद, चर्चासत्र, अनुभवकथन इत्यादींचा समावेश होता. परिषदेच्या दुसऱ्या दिवशी देखील विविध सत्र संपन्न झाले. विशेष निमंत्रित मान्यवर तज्ज्ञांनी उपस्थित बालरोग तज्ज्ञांना सखोल मार्गदर्शन केलं. या परिषदेमुळे बालरोग तज्ज्ञांच्या कार्य आणि उपचार पद्धती यांना योग्य दिशा मिळाली. Doctor Vijay Bade, doctor Nivedita Patil, doctor Pankaj Agarwal, doctor Rishi Lodhaya यांनी बालरोग तज्ज्ञांना मार्गदर्शन केलं. यापुढेही अशा बालरोग तज्ज्ञ परिषद मोठ्या स्तरावरती घेतल्या जाव्यात अशी आशा यावेळी व्यक्त करण्यात आली. परिषद यशस्वीतेसाठी परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर संजय जोशी, सचिव डॉक्टर महेश अहिरराव, dhule बालरोग संघटना अध्यक्ष डॉक्टर तुषार कानडे, सचिव डॉक्टर दादाभाई पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि सभासद डॉक्टरांनी परिश्रम घेतले.
मागील 2 दिवसांपासून आपल्या इथे सुवर्णस्पर्श रिसॉर्टला महाराष्ट्र बालआरोग्य संघटना आणि dhule जी बालआरोग्य संघटना यांच्या माध्यमातून 2 दिवसापासून बालरोग तज्ज्ञांचे शिबिर झाले आहे. जवळजवळ 300 ते 400 बालरोग तज्ज्ञ महाराष्ट्राच्या विविध भागातून या शिबिराला त्यांनी उपस्थिती दर्शवली. कालचा पूर्ण दिवस लसींवर चर्चासत्र झालं आणि आज दिवसभर विविध विषयांवर चर्चासत्र घेण्यात आले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कावीळ, रक्ताचे आजार, कुपोषण आणि सिकल सेल ॲनिमिया या विविध विषयांवर चर्चासत्र झाली आणि त्याच्यामध्ये बरंचसं चांगलं मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचा फायदा नक्कीच जिल्ह्यातील, खानदेशातील सर्व बालरोग तज्ज्ञांना होईल आणि त्या माध्यमातून सर्व बालरुग्णांनासुद्धा त्याचा फायदा होईल अशी मी आशा करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील सुलतानिया मदरसा समोरील सुलतानिया गार्डन विकसित करणे आणि ग्रीन जिम तथा जॉगिंग ट्रॅक तयार करणे यासाठी सुलतानिया मदरसा ट्रस्ट dhule यांनी 16 जुलै 2024 रोजी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याकडे पत्रान्वये मागणी केली होती. त्याला तात्काळ खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत स्थानिक विकास निधीतून खासदार निधी 2024-25 अंतर्गत 15 लक्ष रुपये मंजूर केले. यासाठी सुलतानिया मदरसा ट्रस्ट dhule यांनी खासदार बच्छाव यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या कामाचं भूमिपूजन सुलतानिया गार्डन येथे सय्यद मोहम्मद फारुख मिया चिश्ती व हजरत हाफिज फारुख चिश्ती साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. सुलतानिया गार्डन विकसित करणे आणि ग्रीन जिम तथा जॉगिंग ट्रॅक तयार करण्यासह विविध कामे होणार असून लवकरच कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार असल्याची माहिती भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी देण्यात आली. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासह हजरत मोहम्मद फारुख मिया चिश्ती साहेब, मोहम्मद मिया चिश्ती साहेब, हजरत फारुकी चिश्ती साहेब, हाजी साबीर सेठ, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, रमेश श्रीखंडे, पितांबर महाले, सलाम मास्टर, शवाल हाजी, मुजफ्फर हुसेन, सुनील शिंदे, राजेंद्र खैरनार, गोपाल अन्सारी, अफसर पठाण, शकीलभाई, फारुखभाई पटेल, फैसल अन्सारी आदी मान्यवर तथा नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खासदार निधि के माध्यम से हमें करने हैं, वो आप ज़रूर मुझे बताइए। जहाँ जहाँ पे अपनी बस्ती है वहाँ पे वाचनालय, अभ्यासिका, सामाजिक सभागृह, एक काम हम जरूर करेंगे। मुझे खुशी है कि आप सबने मुझे आशीर्वाद दिया, मुझे यहाँ पे ज़्यादा से ज़्यादा वोट आपने दिए हैं, मुझे चुन के लाया है, ये अल्लाह ताला की दुआ है। और खासदार होने के बाद यहाँ पे इंदौर मनमाड़ रेलवे का जिक्र बहुत सारे लोगों ने किया था और वो लेटर मैंने अश्विनी वैष्णव मिनिस्टर जो है उनको दिया था और उनको बोला था कि 10 साल हो गए, यहाँ पे प्रधानमंत्री ने नारियल भूमि पूजन किया है, नारियल फोड़ा है, लेकिन अभी तक काम की शुरुआत नहीं हुई है। तो वो बोले कि ये मुझे भी मालूम नहीं है, लेकिन अगर ऐसा है तो आने वाले बजट में ज़रूर इसके लिए हम निधि रखेंगे और ये काम चालू करेंगे। और 2 सितंबर को कैबिनेट में उन्होंने ये काम मंजूर किया और 18,000 करोड़ का निधि वो ये इंदौर मनमाड़ जो रेलवे है उनके लिए इसके लिए पकड़ा गया है और जमीन अधिग्रहण का काम ये शुरू हुआ है. दूसरा,
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दया करो, धर्म को पालो, जग से रहो उदासी, अपना सा जीव सबको जानो, ताही मिले अविनाशी या मूळ सिद्धांताला अनुसरून कबीर पंथाचे 16वे नवोदित वंशाचार्य पंत श्री हुजूर उदितमुनी नामसाहेब यांच्या नेतृत्वात dhule महानगरात दिनांक 22 एप्रिल रोजी सद्गुरू कबीर नवोदय यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त शांती संदेश शोभायात्रा, सत्संग सभा, महाप्रसाद इत्यादी कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती आयोजक KDV mission समिती dhule, आमीन माता महिला मंडळ dhule, सद्गुरू कबीर साहेब नवयुवक मंडळ dhule तसेच सकल कबीर पंथ समाज यांच्यातर्फे पत्रकार परिषदेत देण्यात आली. सद्गुरू कबीर धर्मदास वंशावली मिशनच्या मार्गदर्शनाखाली आयोजित ही यात्रा केवळ एक भौगोलिक बदल नाही, तर सद्गुरू कबीर साहेबांचे अमर संदेश सकल जीवांपर्यंत पोहोचविण्याचं एक अभियान आहे. ही यात्रा जीवदया आणि आत्मपूजा या मूलमंत्राला घेऊन चालली आहे. सद्गुरू कबीर साहेबांच्या समन्वयवादी विचारांचा प्रसार करणे हे यात्रेचं मुख्य उद्दिष्ट आहे. या यात्रेचं सर्व महानुभावांनी व dhule जिल्ह्यातील भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी पत्रपरिषदेत केलं. यावेळी KDV मिशनचे महंत संपतदासजी, विजय जेमतीजी, बंडू नरेंद्र धापके, श्रीकांत धापके, सचिन धंदे, स्वाती पाटील, सारिका पाटील, सद्गुरू कबीर नवयुवक मंडळाचे प्रमुख अविनाश लोकरे, जॉनी पवार, बापू बागुल उपस्थित होते.
KDV mission Maharashtra राज्य प्रतिनिधीच्या वतीने सद्गुरू धनी धर्मदास वंशावली नवोदय यात्रा याचं आगमन दिनांक 21 रोजी आपल्या dhule शहरात आमचे 16वे वंशगुरू पंचश्री हुजूर उदित मुनीनाम साहेब हे आपल्या dhule महानगरीत येत आहेत. दिनांक 22 रोजी आपल्या dhule शहरातील आग्रा रोड येथील गांधी पुतळ्यापासून या सद्गुरू कबीर संदेश यात्रा म्हणजे नवोदय यात्रेचा शुभारंभ होत आहे. त्या यात्रेची सुरुवात आपल्या आग्रा रोड गांधी पुतळे येथून होऊन त्याचं समापन चाळीसगाव रोड dhule येथील सद्गुरू कबीर मंदिर या प्रांगणात होणार आहे. या प्रांगणामध्येच या सद्गुरू कबीर नवोदय यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या यात्रेची शोभायात्रेचं समापन इथे होऊन त्या पश्चात आशीर्वचन आमचे पंचश्री हुजूर नवोदित वंशाचार्य यांच्या माध्यमातून होणार आहे. साधू संतांचे देखील आशीर्वचन त्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तत्पश्चात उपस्थित सर्व भाविक भक्तांसाठी भोजन भंडाऱ्याचं देखील आयोजन आम्ही करण्यात आलेलं आहे. या कार्यासाठी आपण सर्वांनी, सर्व महानुभावांनी या कार्याचा अवश्य लाभ घ्यावा अशी आमच्या KDV mission महाराष्ट्र राज्य समिती व dhule जिल्ह्याच्या वतीने आपल्या सर्वांना आग्रहाचे आमंत्रण देत आहोत. सप्रेम साहेब बंदगी.
KDV mission प्रमुख महाराष्ट्र राज्य आपलं या ठिकाणी dhule जिल्ह्यामध्ये आज प्रथमच आगमन आमच्या हुजूर साहेबांचं, उदित मुंडामजी साहेबांचं होत आहे. त्यानिमित्तानं पत्रकार परिषद आयोजित केली आणि या आमच्या मिशनविषयी सविस्तर माहिती आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्या दृष्टीने जे KDV मिशनचं कार्य आहे ते कार्य आतापर्यंत जवळपास 1.5 वर्ष होत आहेत. यामध्ये एक दृष्टी म्हणून एक मासिक निघालेलं आहे, यामध्ये आपल्याला सविस्तर माहिती आपल्याला मिळेल आणि ह्या मासिकाची एक प्रत आपल्याला आज या निमित्त आपल्याला भेट देत आहे. आपण ती स्वीकारावी आणि त्याचं मनन करावं आणि अध्ययन करावं. यामधून आपल्याला KDV मिशनविषयी सर्व माहिती मिळेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.